की खरंच ही जी गँग होती, ही जी टोळी होती, ही किती क्रूर होती.
अगदी गिरीश, एक माणूस असंवेदनशील असू शकतो, त्याला काही वाटू शकत नाही, दुसरा असू शकतो, तिसरा असू शकतो. सहा सहा लोक एका व्यक्तीला मारत होते, ज्या माणसाचा उपवास होता, ज्याच्या पोटात पाणी नव्हतं, त्या माणसाला मारत होते, हसत होते, फोटो सेशन करत होते. त्यामुळे हे जे सहा आरोपी आहेत यांची मानसिकता काय असावी ह्याचा खरं तर विचार होणं गरजेचं आहे. ही कुठल्या लेवलची यांच्याकडे डेअरिंग होती किंवा कुठल्या लेवलची यांना भीती म्हणजे यांची मेली होती का प्रशासनाची किंवा पोलिसांची भीती नव्हती का, असा प्रश्न उपस्थित झालाय. मारहाणीनंतर देखील यांनी फोटो काढले आणि संतोष देशमुखांना मारल्यानंतर त्यांच्याबरोबर देखील सेल्फी काढलेले आहेत. असे अनेक फोटो आहेत संतोष देशमुखांचे जे साम टीव्ही आपल्याला दाखवू शकत नाही, कारण आज घरातून तुम्ही ज्यावेळेस साम टीव्ही बघताय त्यावेळेस हे फोटो हादरवणारे असेल. हे फोटो आम्ही आपल्याला दाखवणार नाही आहोत, परंतु संतोष देशमुखांचे मारेकरी, हे क्रूर मारेकरी, हे हैवान आम्ही आपल्याला दाखवतोय. या हैवानांचा चेहरा लक्षात ठेवा आणि यांना फाशी मिळाल्याशिवाय यांना खरं तर बाहेर पडता आलं नाही पाहिजे, अशीच मागणी खरं तर प्रत्येक महाराष्ट्रातला नागरिक इथं करतोय.
संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना भर चौकामध्ये फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. एवढी क्रूर सीमा या गुन्हेगारांनी या ठिकाणी वापरली आहे आणि मारहाण करताना सेल्फी काढता. हरामखोरांनो, तुमच्या घरात आई बाप बहिणी नाही का रे? हा, कुठलं हे राजकारण आणि कुठली ही तुमची सीमा? तुम्ही तुमचं सगळी सीमा ओलांडलेली आहे. आणि मी महाराष्ट्र राज्य उच्च न्यायालयाला या ठिकाणी सांगू इच्छितो आणि राज्य सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो की यांना भर चौकामध्ये फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. संतोष देशमुख, आम्हाला क्षमा कर, आम्ही खरंच या ठिकाणी तुझ्यासाठी काही करू शकलो नाही, पण तुम्ही जो तुमच्या घरच्यांनी जो लढा दिला त्या लढ्याला आज कुठेतरी यश आलेलं आहे. त्याच्यामुळं या गुन्हेगारांना लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी अशी मी महाराष्ट्र राज्य सरकारला विनंती करतो. आणि तुमचं राजकारण तुमच्यापाशी ठेवा, सर्व पुरावे समोर आलेले आहेत, त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही पहा. व्हिडिओमध्ये प्रसारमाध्यमामध्ये या ठिकाणी व्हिडिओ दाखवण्यात आले की फोटो व्हिडिओ एवढं क्रूर या ठिकाणी हत्या केलेली आहे संतोष देशमुख यांची. माझी एकच विनंती आहे राज्य सरकारला, लवकरात लवकर या सर्व गुन्हेगारांना, यांच्या मागचा मास्टर माइंड, या सर्वांना फाशी शिक्षा ही झालीच पाहिजे, एवढीच विनंती करतो. संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.